नमस्कार, कसे आहात? Princess Aarvi चॅनलवरती मी प्रवीण सर्वांचं स्वागत करत आहे मंडळी. तर मंडळी, आज आहे श्रावण महिन्याचा पहिला दिवस, म्हणजे श्रावण सोमवार आहे.
बाहेर बघितलं तर मंडळी बघू शकता पाऊस चालूच आहे टिपटिप. तर नागपंचमी आज आहे, तर बघू शकता आर्यू भैया आमचे पाया पडायला आलेले आहेत सकाळ सकाळ.
तिकडे बघून देवाकडं, तिकडं बघायचं देवाकडं.
तर भैया आणि आरवी बघा आंघोळ केली, कपडे घातले, मेकअप केला ना तर लगेचच स्वतःहून येतात, मस्तपैकी देवबाप्पाच्या पाया पडतात, गुलाल लावतात देवबाप्पाला. स्वतः पण गुलाल लावला बघू शकता मंडळी, भैयानं पण लावलेला आहे. तर आरवी पण बघा स्वतः स्वतः येतात, दोघं पण पाया पडतात आणि त्यांचं त्यांनी जातात. तर मंडळी खूपच चांगली सवय दोघांना लागलेली आहे. तर मंडळी आज आहे नागपंचमी. प सर्वात पहिला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा नागपंचमीच्या. तर बघू शकता उपवासाची थाळी आमची बनलेली आहे. ॲक्च्युली उपवास माझा नाही, प्रियाचा आहे. तर
माझ्याकडे बघा, आरवी इकडे बघ, तिकडं बघ, माझ्याकडे बघायचं. व्हेरी गुड, इकडे बघायचं.
मंडळी सण म्हणलं ना भरपूर साऱ्या पीठ लागतात, म्हणजे आपल्याला पोळ्या करायच्या असतात, त्याच्यानंतर भात करायचा असतो, भरपूर साऱ्या गोष्टी असतात. त्याच्यामुळे तयारी चालू आहे प्रियाची, बघू शकता दळणं वगैरे चालू आहे. हे पीठ तर मला वाटतंय तांदळाचंच आहे, तर दुसरं जे पीठ आहे ते डाळीचं पण घेतलेलं आहे. इकडं बघू शकता भरपूर सारं जे आहे ते कडधान्य मिक्स केलेले आहेत आरवी भैयासाठी आहे. ह्याच्यापासून जर नाश्ता आपण केला तर त्यांना ऑटोमॅटिकली त्यांच्या पोटामध्ये चांगले चांगले कडधान्य जातात मंडळी. तर बघू शकता ह्याच्यापासून जर आपण काहीही बनवलं ना तर खूप चांगल्या गोष्टी होतात. हे जे सकाळच्या नाश्त्याची तयारी चालू झालेली आहे, बघू शकता कांदा टाकलेला आहे, कोथिंबीर पण चिरलेले आहे, खाली कोणतं तर पीठ आहे. तर बघूया आपण कोणता आज नाश्ता बनणार आहे. तर मंडळी बघू शकता याचं मिश्रण केलेलं आहे आणि हे आपलं धपाटं तयार झालेलं आहे. मंडळी बघू शकता आजचा नाश्ता आमचा असा आहे. हे धपाटा आहे मंडळी, खूप छान पद्धतीनं मऊ मऊ केलेलं आहे. तर इकडं दही पण घेतलेलं आहे सोबत, मी खरडा पण थोडासा घेतलेला आहे, कारण धपाट्यासोबत खरडा खायला खूपच छान वाटतं. तर आरवी बघू शकता बसलेला आहे सकाळ सकाळ, भैया तिकडे गेलेला आहे, पलीकडे जाऊन बसलेला आहे. तर आरवी इथं कार्टून बघत बसलेली आहे मंडळी, बघू शकता.
कोणतं कार्टून आहे बाळा?
मंडळी सर्वांचा नाश्ता वगैरे झालेला आहे आता. तर बघू शकता आता प्रियाची नागपंचमीची तयारी चालू आहे. तर हे जे आहे ते नागपंचमीसाठी ड्रॉइंग तयार करत आहे. एक कागद वगैरे घेतलेला आहे मोठा जाडसा, तर त्याच्यावरती सगळं जे ड्रॉइंग आहे ते काढणार आहे. तर बघू शकता अर्ध ड्रॉइंग काढलेलं आहे, भरपूर साऱ्या गोष्टी केलेल्या आहेत. तर त्याच्यानंतर नागोबाची पूजा वगैरे I think करणार असेल. तर मंडळी बघू शकता.
तर मंडळी बघू शकता प्रियाची तयारी चालू आहे. आदल्या दिवशी सगळ्या आरत्या वगैरे ज्या समया वगैरे आहेत ते देव देवबाप्पाचे जे ज्या मूर्त्या आहेत, फोटोज आहेत, सगळे स्वच्छ धुवून काढलेले आहेत. तर मंडळी बघू शकता आता मांडणी करणं चालू आहे. खूप छान पद्धतीनं सकाळ सकाळ सुरुवात केलेली आहे. तर आज आहे नागपंचमी, तुम्हाला माहीतच असेल प्रत्येकाच्या घरामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं छान पद्धतीनं साजरी केली जाते. महाराष्ट्राची एक चांगली परंपरा आहे. प्र ह्या ज्या मंडळी महाराष्ट्राच्या आपल्या परंपरा आहेत, सांस्कृतिक गोष्टी आहेत, जुन्या गोष्टी आहेत, त्या आपण म्हटलं जातं, तर त्या प्रत्येक गोष्टी आपण व्यवस्थित पाळल्या पाहिजेत, कारण ह्याच गोष्टी सर्वात जुन्या आहेत. म्हणजे की आपल्याला ह्याचीही कल्पना नाही की ह्या कधीपासून किती सालापासून ह्या गोष्टी चालत आलेल्या आहेत, फक्त त्या पुढं नेल्या जातात. तर आपल्या वडी आईवडिलांना किंवा त्यांच्या पण आईवडिलांना माहीत नसतं की हे कधीपासून चालू आहे, फक्त ह्या पाळल्या जातात. तर मंडळी म्हणून सगळ्यात जुनी जर गोष्ट म्हणली तर हे जे आपले सण आहेत, ज्या रूढी परंपरा आहेत, तर ह्या फक्त पाळल्या जातात. त्याच्यातून त्याच्या पाठीमागं भरपूर सारी कारणं असतात, काही जणांना कारणंही माहीत नाही आहेत. तर मंडळी मला म्हणायचं एवढंच आहे की ह्या ज्या संस्कृती, ह्या ज्या परंपरा आहेत त्या व्यवस्थित आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप आनंदात पाळल्या जातात. मंडळी आता सुरुवात झालेली आहे, महादेवीच्या पिंडी पिंडीपासून सुरुवात केलेली आहे. तर मंडळी बघू शकता, तर महादेवाचं पूजन वगैरे होत आहे, फूल पण अर्पण केलेलं आहे, दुग्ध दुग्धाभिषेक केलेला आहे, तांदूळ टाकलेला आहे, बेलपत्र जे आहे पाणी ते पण टाकलेलं आहे. मंडळी बघू शकता खूप छान पद्धतीनं सजावट प्रियानं आज केलेली आहे. तर फुलं पण भरपूर सारी आणलेली आहेत. तर मंडळी अशा पद्धतीनं आमच्या घरामध्ये नागपंचमी आणि महादेवाची पूजा होत आहे. तर बघू शकता नागोबाचं जे मगाशी ड्रॉइंग काढलं होतं त्याचं पूजन केलेलं आहे. म्हणजे आरवी पण म्हणली की मला पण करायचं आहे, तर त्याच्यामुळं आम्ही प्रत्येक गोष्ट मुलांना व्यवस्थित शिकवतो.
रुद्राक्ष महात्म्य.
तर भैया पण बघू शकता मध्ये मध्ये करायला लागलेला आहे.
महामुनी सूत शौनक देशाच्या अवधूत ऋषी महाभक्ती वर्णन करत सांगतात त्यांच्या पोथीत ओघात रुद्राक्ष महात्म्य सांगितलाय.
तर आता प्रियाचं चालू आहे वाचन. तर वाचन झाल्यानंतर परत पुढच्या गोष्टी आम्ही करणार आहोत. तुम्ही व्हिडिओ मंडळी शेवटपर्यंत बघा आणि व्यवस्थित बघा, कमेंट पण मंडळी करत जावा.
तो म्हणाला, श्रोतेहो, जे लोक अंगाला भस्म लावतात, रुद्राक्ष
नागपंचमीच्या परत एकदा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर मंडळी बघू शकता किती छान पद्धतीनं सजावट झालेली आहे, फुलं पण भरपूर सारी ठेवलेली आहेत.
प्रत्येकी सहा रुद्राक्ष बांधावा. गळ्यात एकशे आठ रुद्राक्षांची माळ घालावी. आणि समन्वय होते. राजपुत्राचे नाव सुधर्मा आणि प्रथम पुत्राचे नाव तारक असे होते. ते जन्मापासून निस्सीम शिवभक्त होते. ते शंकराचे.
आता मंडळी सर्वांची पूजा झालेली आहे, म्हणजे की तुम्ही आता बघितलंच असेल व्हिडिओमध्ये. तर आता मी सुरुवात करत आहे. तर मंडळी बघू शकता महादेवाच्या पिंडीला मी पाणी वगैरे जे आहे ते अर्पण केलेलं आहे. तर मंडळी बघू शकता, तर अशा पद्धतीनं मी आता मंडळी वन बाय वन एक एक अर्पण करत आहे. पाणी झालेलं आहे, तेल झालेलं आहे. तर मंडळी बघू शकता तांदूळ पण केलेला आहे, दूध आहे. आणि मंडळी संध्याकाळच्या वेळेला म्हणजे की सायंकाळच्या टायमिंगला आम्ही मंदिरामध्ये पण जाऊन दर्शन घेणार आहे.
तर मंडळी, दर्शनाला जाताना आम्ही प्रत्येक ठिकाणी जाणार आहे, म्हणजे की महादेवाच्या दर्शनाला पण जाणार आहे. म्हणजे सर्वच देवांचं आम्हाला दर्शन होतं असं एक मंदिर आहे, तर त्या ठिकाणी आम्ही जाणार आहे. तर मंडळी बघू शकता, माझी जी पूजा आहे ते होत आहे. साखर पण मी अर्पण केलेली आहे. मंडळी बघू शकता. परत एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्वांची सर्व स्वप्न पूर्ण हो. सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी, माझी पूजा वगैरे झालेली आहे. आम्ही संध्याकाळच्या वेळेस मंदिरामध्ये पण जाणार आहेत. तुम्हीही मंदिरात जावा, दर्शन घ्या. बाय बाय मंडळी.